हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अशी काहीतरी नवीन बनवणार आहे. काय बनवणार आहे अशी?
आज का पिझ्झा.
तर आज पिझ्झा बनवणार आहे आणि मी फक्त ट्राय करणार आहे. तर बघू आज काय काय आणलंय असं. पिझ्झा, ब्रेडचा पिझ्झा बनवणार आहे का? ठीक आहे.
ब्रेडचा पिझ्झा बनवणार आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आवडले तर तुम्ही पण ट्राय करा. सोपं आहे पिझ्झा बनवायचं एकदम. बनवण्यासाठी ना तर ही शिमला मिरची घेतली आणि कांदा घेतलाय. बाकीचं साहित्य तुम्हाला नंतर दाखवेलच. आणि आता आहे ना आधी हे उभं कापून घ्यायचं. तर त्यासाठी ना ढोबळी उभी कट करून घ्यायची. तर ना आता कांदा कट करून घेऊ. तर ढोबळी कट करून घेतली, म्हणजे शिमला मिरची कट केली. कांदा पण असा उभा कट करायचा आहे. मस्त. शिमला मिरची आणि कांदा कट करून घेतला. आता टोमॅटो पण टाकायचा त्यामध्ये. तर टोमॅटो पण कट करायचा. तर आता बटर टाकलं, कांदा टाकला त्याच्यामध्ये आणि सगळे कट केलेले पदार्थ टाकलं त्याच्यामध्ये ना कांदा, आता आहे ना ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची आणि टोमॅटो
सगळं टाकून घ्यायचं आणि 70% शिजून घ्यायचं बरं का.
त्याच्यावरती काळी मिरीची पावडर टाकायची.
ती आपल्याकडे आहे. ती आता आम्ही बरणीत नाही सोडली, आत्ताच आणली. हे बघ, नाही तर परत म्हणशील की तुमच्याकडे बरणी नाही का? कमेंट वगैरे करू नका.
वरून आहे ना काळी मिरची पावडर टाकायची. बस बस बस, चिकट होईल.
चिकट तर लागलं पाहिजे ना खाताना.
नाही, एवढं नाही, मापात बरं आहे. मिराचा स्वाद लय डेंजर असतो.
मीठ घे बरं. नमक.
तर त्याच्यानंतर ना मीठ टाकायचं त्यामध्ये स्वादानुसार.
येस. आणि त्याच्यानंतर red Chilli flakes.
chilli flakes. Chilli flakes टाकायचं. आमची होममेड चिली फ्लेक्स आहे.
तुम्हाला विकत पण भेटेल बरणीमध्ये.
तर हे ना असं परतून घ्यायचं आणि सेपरेट काढून घ्यायचं. तर ते सगळं मिश्रण परतून झालं ना, तर आता आपण इकडं ब्रेड घ्यायचे. तर ब्रेड घ्यायचे. आता आपल्याला 8 ब्रेड लागणार. हे 4 घेतले, त्याची स्लाइस कट करून घ्यायची आता.
गरजेचे असेल तर लाग करायचेच.
काय?
असं साईडचे गरजेचे असेल तरच करायचे.
नाही नाही, करायचंच आहे ना. सोबत केलं तरी चालेल ना.
एवढं नाही होणार.
तर असे ना सगळे स्लाइस कट करून घ्यायचे, त्याची साईडची काठ काठ काढून घ्यायची आपल्या मराठी भाषेत.
अशुला लय आवडतं असे.
काय?
कापायला.
कापायला आवडतं मला. चांगलं काढा.
बरोबर काढलंय बच्चा.
काढते.
तर शांतीला तर काय त्याला झालंय
ब्रेड काय वाया जाणार आहे का? तर आता ना स्लाइस ते, तर आता ब्रेडचे ना कट करून झाले साईडचे काट. तर आता ना इथं आपण वापरणार आहे फॉईल पेपर. जर तुम्हाला बटर पेपर जर भेटला तर तो तुम्ही वापरा. मी मिस्टरांना आणायला सांगितलं होता, पण मिस्टरांनी काही तो आणला नाही. तर
कार्य तेच दोन्हींचं.
आता आम्ही इथं फॉईल पेपर यूज करतोय. तर ते असं ठेवायचं आहे आपल्याला तव्यावर, लगेच नाही ठेवायचं, त्याच्यावर ब्रेड ठेवायचे. खाली पोळपाट घ्या ना. तर आता आहे ना तो पेपर आपल्याला याच्यावर ठेवायचा पोळपाटवर, त्यावरती ब्रेड ठेवायचे आणि ते असे थोडेसे पसरवून घ्यायचे, म्हणजे लाटण्याने लाटून घ्यायचे.
रॅप करायचे थोडेसे.
थोडेसे या पद्धतीने करून घ्यायचे.
लांबले रे. लांबट आहे.
तर आहे ना त्याच्यावरती पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. बस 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 बस. पिझ्झा सॉस टाकला आपण. त्यानंतर थोडंसं आहे ना चिली सॉस पण टाकू. ओके, बस.
हे टाक थोडं.
कोणता? ऑरेंज, ग्रीन चिली.
भारी.
ते काळा का?
नाही, काळा नाही.
रेड चिली आणि ग्रीन चिली पण टाकून सॉस टाकून घेतलाय आणि तो स्प्रेड करून घ्यायचा आता. तर आता आहे ना आपण त्याच्यावरती चीजचे ना स्लाइस कट करून टाकणार आहे.
तर हे चीज टाकले आपण त्याच्यावरती, वरून पण टाकायचं आहे.
आता?
आता ते ब्रेड लावायचे त्याच्यावरती.
बाकी काहीच नाही टाकायचं नाही?
नाही.
हे राहिलं ना येडे मसाला.
याच्यावर नाही मसाला टाकेल तिने.
हा का?
ते वर लावायचं आहे.
ओके. आगे बताओ.
आता आहे ना सॉस लावून घ्यायची.
परत मागायचेच ना?
आता पुन्हा सॉस पसरवून घ्यायचा.
इकडं.
तर आता हे जे आपण बनवलेलं होतं ना, आता ते त्याच्यावरती टाकून घ्यायचं मिश्रण आपण जे बनवलं होतं ते. तर ते मिश्रण टाकलं आपण, त्याच्यावरून हे चीजचे तुकडे टाकले आणि आता थोडंसं चीज किसून पण टाकायचं.
भारी लागतं.
तर हे ना काही चीज आपण असं किसून टाकलंय त्यावरती. तर आता आहे ना हे सगळं झालंय, आता आपण त्याला तव्यावर ठेवणार.
पुरतं करू राहिलो.
तर असं ठेवायचं तव्यावरती आणि आपण त्याच्यावर झाकण पण ठेवणार.
इथं झाकण त्या मापाचं.
तर आता झाकून ठेवायचं. कमी गॅसवर आहे ना असं शिजून घ्यायचा आणि मस्त शिजत तो मग.
मस्त झालाय ना? चीज पण वितळलंय आणि खाली पण काय लागलेलं नाही.
कमी गॅसवर ठेवायचं, नाही तर जळू शकतो तुमचा पिझ्झा. आणि इकडं आता आम्ही दुसरा पण बनवला आहे, हा पण शिजवायचा आहे.
तर हा पहिला काढून घेतो खाली.
ओव्हन असला तर चांगलाच.
कापू का? ते पण कापायचं ना.
हा पिझ्झा आता मम्मीला देऊन देते मी. मम्मी, ओय वीरा पा किती छान असते पिझ्झा.
तुला खायचं पिझ्झा?
घे ना.
तुला खायचं पिझ्झा? पिझ्झा खायचा? पिझ्झा खायचा? खाली ठेवू का?
वीरा म्हणजे वीरू बाबू, वीरू बाबू.
जमला का?
कसलं क्यूट शाल्क हसत. हे म्हणजे बबल, ही म्हणजे बबडी. आजी कोणा खाऊन कसं झालंय बघ.
भारी झालं. एकच नंबर.
चांगला आहे, पिझ्झा सारखा लागतो.
बरे, असं गोड गोड रोज खायला.
आणि ना एक कमेंट आली ती मॅटचा रिव्ह्यू द्या म्हणून, तर मी ना लिंक पण दिली. तर रिव्ह्यू म्हणजे चांगली आली, मस्त मॅट आहे. मला तर खूप आवडलं, बाळासाठी छान आहे. हाय ना ग? हे मॅट किती मस्त आहे ना मीरा?
लय मस्त आहे, हा, छान आहे.
त्याच्यावर तिने पाय आपटले तर लागत नाही, पडलं तर लागत नाही त्यांना, सरकता पुढे येतं, खेळतं, छान येतं, स्पंज मस्त.
ए, तुम्ही खा ना.
खा, मी खालाय मग अशी.
केस केस केस.
खाओ. टेस्ट आज तुम्ही रिव्ह्यू नाही दिला हो.
2 मिनिटं.
हे म्हणजे बबड का?
एक मिनिट. भारी झालाय.
हा.
मग मस्त आहे, नमकीन.
विकतच्या पेक्षा भारी झालं.
विकतच्या पेक्षा भारी आहे, मम्मी म्हणते.
खरं बघू बघू.
वीरा कशी बघती. ए वीरू. तर आहे ना, पप्पा आता आले आणि पप्पासाठी पण गरम गरम बनवलंय. कसं झालं होता पप्पा?
एकदम छान.
आवडला पप्पांना पण पिझ्झा.
कुरकुरीत कुरकुरीत होत.